नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पोलीस नामा ऑनलाईन. चारित्र्याचा संशय घेत असल्याने पत्नी रागावून मुलासह माहेरी निघून जाते, तेव्हा तिला भेटायला गेलेल्या पतीने दोघांवरही धारदार हत्याराने वार केले. त्यात सहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला होता. मुलाच्या खून प्रकरणी वडिलांना जन्मठेपेची शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. योगेश परसराम बसेरे, राहणारे पठारे वस्ती, कदम वाक वस्ती, तालुका हवेली, मूळ राहणारे अकोला असे शिक्षा झालेल्या वडिलांचं नाव आहे. ही घटना कदम वाक वस्तीतील पठारे वस्ती येथे तेरा जून दोन हजार एकोणावीस रोजी रात्री अकरा वाजता घडली होती. या घटनेत आयुष योगेश बसेरे वय सहा वर्ष याचा खून झाला होता, तर गौरी उर्फ किरण योगेश बसेरे वय सव्वीस वर्ष ही गंभीर जखमी झाली होती. याबाबत गौरीचा भाऊ भारत उत्तम शिरोडे वय अठ्ठावीस वर्ष यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फर्याद दिली होती. योगेश बसेरे हा त्याची पत्नी गौरी हिच्या चारित्र्याचा संशय घेत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झाल्याने जवळच राहणाऱ्या भावाच्या घरी गौरी आपल्याबरोबर दोन मुलांना घेऊन गेली होती. योगेश तिला भेटायला रात्री त्यांच्या घरी आला. दोघे पती पत्नीत वीस मिनिटे बोलाचाली झाली. त्यानंतर योगेश याने खिशातून चाकू काढून गौरीच्या गळ्यावर वार केला. त्यावेळी मध्ये आलेल्या सहा वर्षाच्या आयुष याच्याही गळ्यावर त्याच चाकूने वार केला. फर्यादी त्या दोघांना वाचवण्यासाठी गेले असताना त्यांच्याही गळ्यावर चाकूने वार केला. त्यानंतर योगेश याने स्वतःच्या हातावर वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अति रक्तस्राव झाल्याने आयुष याचा मृत्यू झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर यांनी आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील नामदेव तरळगुट्टी यांनी काम पाहिले. त्यांना कोर्ट पैरवी ललिता कानवडे यांनी सहाय्य केले. सबळ साक्षी पुराव्याअंती जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपी योगेश बसेरे याला जन्मठेप व पंचवीस हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. या कामगिरीबद्दल पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी कोर्ट पैरवी ललिता कानवडे व तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानूर यांना दहा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.